नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. आता मी बनवत आहे ब्रे ब्रेड बेसनामध्ये तळते. आता ब्रेड बनवते. आता ब्रेडचे कटलेट बोलतात ते बेसनामध्ये. आता इथं कढई ठेवले, तेल टाकते. इथं ब्रेड ठेवला आहे, बेसन काढलं आहे, इथं तेल टाकते. आता तेल टाकलं, आता तापत ठेवला आहे, तोपर्यंत ब्रेड कट करते. हे तळते आता ब्रेड. आणि आज आम्ही जेवण केलं आहे टमॅटोचं सार, भात आणि ही भाजी घेवड्याची. आता इथं मी आता तळते पाव, बेसनामध्ये तळते आता. मग दाखवते तुम्हाला, चालूच ठेवा. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? आता आम्हाला जेवायचं आहे. आता आम्ही जेवू थोड्या वेळाने, ब्रेड झाला की. हे आता कट केलं आहे. आता या बेसनामध्ये मसाले टाकते. हा मसाला, मीठ, मीठ टाकते आता, मीठ. आता पाणी, पाणी काय पाहिजे तेवढंच घ्यायचं आपण. ढवळते आता.
आता इथं पीठ झालेलं आहे. आता घेते तळायला. आता इथं टाकलं आहे तळायला. चला मग पूर्ण झाल्यावर दाखवते परत.